जालन्यात समृद्धी महामार्गावर लक्झरी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. लक्झरी ट्रॅव्हल्सने समोरच्या वाहनाला मागून दिलेल्या जोरदार धडकीमुळे घडला अपघात. घटनेत 20 प्रवासी जखमी, सर्व जखमीवर रुग्णालय उपचार सुरू. जालन्यात समृद्धी महामार्गावर लक्झरी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात घडलाय. या घटनेत 20 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. जालन्याच्या समृद्धी महामार्गावरील नागपूर कॉरिडॉर जालना तालुक्यातील कडवंची शिवारात एक लक्झरी ट्रॅव्हल्सला मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी पहाटे 3:30च्या वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला असून या अपघातात 20 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुण्याहून नागपूरकडे जाणारी लक्झरी ट्रॅव्हल्स गाडी समृद्धी महामार्गाने धावत होती. सदर गाडी ही पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास जालना तालुक्यातील कडवंची शिवारात आली असता समोरून उभा असलेल्या वाहनास धडकली. त्यामुळे झालेल्या भीषण अपघातात गाडीमधील 20 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती महामार्ग पोलीस केंद्राला मिळताच पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे यांनी त्यांच्या सहकार्यासोबत घटनास्थळी गाठले. यावेळी अपघातग्रस्तांना तातडीची सेवा पुरवली. पोलिसांनी 7 रुग्णवाहिका घटनास्थळी बोलवल्या.